मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जे सण असतो चालू दिवाळीचा आणि त्याच्यामध्येच आता आबा आणि मालतीमध्ये भांडणं असतात, ते एकमेकाशी बोलत नाही, ते पण राणीवरून. तर आता आबांना रा त्या मालतीचा खूप राग येतो आणि मालती तर आता राणीची सुपारीच देते. ती म्हणते की मला राणी ह्या जगात नको आहे असं ती म्हणते आणि विक्रांतला ती सुपारी द्यायला सांगते. विक्रांतला ती पूर्ण सगळं प्लॅन सांगते. आता आबा खाली येतात, सगळेजण जेवायला बसतात. आबा म्हणतात की हे बघा मालती, मी तुम्हाला आता शेवटचं सांगतोय, आता इथून पुढे जर ज्या राणीला काही झालं ना ते सगळं तुमच्यावर येईल आणि राणीचं सगळं काही तुम्हाला सहन करावं लागेल. आधीच सांगतोय मी, राणीच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी तुमच्यावर डाऊट घेईल मी आणि तुम्हीच केलं असं समजू, कारण की हे आता सगळ्याच्या मागे तुमचा हात आहे हे मला तर वाटतंय, कारण राणी तुम्हाला ह्या घरात नको आहे ना. हे सगळं आबा त्या मालतीला बोलतात. आबा असं बोलल्यावर मालतीला खूप वाईट वाटतं. ती म्हणते की असं का वागता येत नाही राणीमुळे माझ्यासोबत, ही आली आमच्या घरामध्ये अवदासा आणि हिच्यामुळे एवढं सगळं घडलंय असं ती बोलते. तर आता इकडं जी राणी आहे ती राणी म्हणते की मला मालती आईला आणि आबांना एकत्र करायचं आहे. ते दोघं कधी एकत्र येतील ना काय माहिती, ते दोघं एकत्र आली ना तर खरंच खूप चांगलं होईल, ते असं वेगळं नकोय राहायला. तिच्या तर त्यांच्या त्यांच्याविषयी खूप चांगलं तिच्या मनामध्ये प्लॅन चालू असतात. तर आता इकडं सगळेजणं बसलेले असतात, चिकू, अजित आणि इंद्रजित हे सगळे गप्पा मारत असतात आणि इंद्रजित ते गप्पा मारत असल्याने तो आता इंद्रजित राणीविषयी बोलत असतो आणि राणीला चिरकून लावित असतो आणि म्हणत असतो की राणी अशी आहे, राणीचं असं बोलत असतो तो. तर तेवढ्यात राणी म्हणते की काय हो इंद्रजित सर, तुम्ही असं का करता, माझ्यावर का चिडता बरं, माझ्यावरतीच हे करता, रागवतात, बोलतात, अहो तुमचं काय चाललंय नेमकं, मला चिरकी लावतायत ना तुम्ही. तर तर सगळेजण हसायला लागतात, एकमेकाकडे बघायला लागतात. तर आता इंद्र म्हणतो की हे बघ राणी, अन तू का असं भांडते माझ्यासोबत, माझ्याशी का भांडते तू? तर आता लगेच राणी म्हणते की नवरा बायको म्हटलं भांडणं तर होणारच ना. तर आता राणी आणि इंद्र नवरा बायको समजून एकामेकासोबत खूप भांडतात आणि खूप प्रेमाने वागायला लागतात. हे बघून त्या चिकुलताना पण खूप आनंद होतो. बघूया आता पुढील भागामध्ये आता इंद्र खरंच राणीला बायको म्हणून स्वीकारेल का, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.